मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला तब्बल 18 वर्षे झाली, तरी देखील या महामार्गाचे काम अद्याप पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या या राष्ट्रीय महामार्गाची अवस्था रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशीच आहे. त्यामुळे मागील 17 वर्षे या कोकणातील जनतेला या महामार्गावरून खड्ड्यातूनच प्रवास करावा लागला आहे. काही दिवसावर कोकणातील गणेशोत्सव येऊन ठेपला असताना देखील या महामार्गावर पडलेल्या खड्ड्याचे विघ्न संपण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे आता या खड्ड्यातच गणेश उत्सव साजरी करण्याचे अभिनव आंदोलन मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समिती करणार असल्याचे आज जाहीर केले.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मुंबई गोवा महामार्ग हा गेली 17 वर्ष काम चालू असून अजूनही अपूर्ण अवस्थेत आहे. 2010ला काम चालू केलेलं आहे. 2010 ते 2025 मे पर्यंत म्हणजे आतापर्यंत त्या महामार्गावरती 4531 जणांचा मृत्यू गेलेला आहे, मृत्युमुखी पडली आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहे. आमचं असं ठाम म्हणणं आहे, हे अपघाती मृत्यू नाही आहेत, हे सरकार आणि ठेकेदारांनी मिळून केलेले खून आहेत. आणि या सरकारवरती आणि ठेकेदारांवरती 302 कलम 302 सारखे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करणं हे गरजेचं आहे. संबंधित आमदार, संबंधित खासदार, संबंधित पालकमंत्री, मंत्री यांच्यावर 302 कलम 302 गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी आम्ही राज्यपाल महोदयांकडे आता मागणी करतोय. परंतु त्यांना अटक होईल की नाही या सांगता येत नाही. त्यासाठी आम्ही मोठं एक आंदोलन करतोय आणि आंदोलनाचं आजचं जे आम्ही जाहीर करतोय पहिलं पाऊल, येणारा गणपती उत्सव हा कोकणात मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. लाखोच्या संख्येने लोक कोकणात जात असतात, पर्यटक जात असतात. आणि अशा वेळेला आतापर्यंतचा इतिहास जर पाहिला तर हजारो अपघात घडतात आणि त्यातून मृत्युमुखी लोक पडतात. आणि यानंतर त्या अपघाती मृत्यू होऊ नयेत किंवा अपघात घडू नयेत म्हणून आम्ही यावर्षी गणपती उत्सवानिमित्त मुंबई गोवा महामार्गाचा महाराजा म्हणून गणपती उत्सव साजरा करतोय. त्या महामार्गावरती उत्सव साजरा करतोय. अनेक खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमध्येच उत्सव साजरा करतोय. प्रत्येक ठिकाणी एक एक दिवस गणपती बसवणार आहोत. सुरुवात करतोय आपण त्याची लांजापासून, म्हणजे रत्नागिरीतून, आणि शेवटचा दिवस असेल जो आता तुम्हाला प्रेस नोट देऊ त्याच्यामध्ये कळेल. शेवटचा दिवस असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं निवासस्थान मुंबईतील वर्षा बंगला, वर्षा बंगल्याच्या बाहेर आम्ही शेवटच्या दिवशी हा उत्सवाची सांगता करणार आणि तिथून गिरगाव चौपाटीला त्याचं विसर्जन साठी आपण घेऊन जाणार आहोत.
महत्वाचं हे करण्यापाठी कुठला स्टंट नाहीये, कुठला राजकीय हेतू नाहीये, कुठला राजकीय पक्ष नाहीये. आम्ही सगळे कोकणवासी मिळून ही जी जनआक्रोश समिती आहे त्या माध्यमातून आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली, परंतु शासनाचे डोळे उघडत नाहीये, शासनाचे कान उघडत नाहीये. आणि त्यांचे डोळे आणि कान उघडण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष, आम्हाला पण एवढी काही म्हणजे वाईट बुद्धी कुठली सुचलेली नाहीये की देवळाच रस्त्यावरती त्या चिखलामध्ये खड्ड्यावरती आणून बसवायची. परंतु आज ती काळाची गरज आहे. पुढे गेले लोक तर पुढे मृत्यू आहे आणि म्हणून पुढे जाऊ नका, पुढे मृत्यू आहे, अनेक खड्डे आहेत. आमचे संघटनेचे अध्यक्ष यादवराव अजयजी आताच जाऊन ते व्हिडिओ करून घेऊन आले. काय परिस्थिती आहे, थोडासा पक्का रस्ता बनवलेला आहे, पण त्याच्यात गेल्याबरोबर पुढे पास केल्याबरोबर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. गाड्या स्पीडमध्ये जातात, तिथेच खड्ड्यात जातात, पाठच्या गाड्या त्यांच्यावरती येऊन आदळतात, असे अपघात घडतात आणि मृत्युमुखी मोठ्या प्रमाणात लोक पडतात. आणि ते मृत्यू पुढे होऊ नये झालेल्यांसाठी आता त्यांचे प्राण आणता येणार नाही, पण इतर जाणारे प्राण तरी आपण थांबवायच्या दृष्टीने हे आम्ही गणपती उत्सवाचं आंदोलन आम्ही आता घेत आहोत. आणि त्यासोबत आमची प्रमुख मागणी अशी आहे सरकारकडे, जे आताच 2 महिन्यापूर्वी अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना झाली, त्यात 242 प्रवासी होते. एक फक्त सुयोगाने वाचला नाही, 241 प्रवासी विमानातले आणि जमिनीवरील 19 प्रवासी मृत्युमुखी पडले. त्यांना शासनाने, टाटा ग्रुपने आणि इंडिया एअरलाइन्सने मिळून 1-1 कोटी दिले. मग कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना जे 4531 जणांचा मृत्यू झाला, कित्येक कुटुंबाच्या कुटुंब त्याच्यात मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्या जीवाची काही किंमत नाही का? त्यांचे कोण राहिलेले त्यांच्यासाठी आर्थिक सहाय्य देण्याची तुम्हाला इच्छाशक्ती नाही का? हेही मिळाली पाहिजे. काय कुटुंबामध्ये असं आहे की तरुण आज आहेत जे बेरोजगार आहेत, मग त्यांना पण PWD सारख्या सरकारी खात्यामध्ये नोकरी मिळायला पाहिजे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत या आंदोलनाच्या माध्यमातून. आणि आंदोलनाची, तीव्र आंदोलनाची सुरुवात आहे. 2.5-3 वर्ष झाली आंदोलन करतोय, निवेदन देतोय, काही येतात मंत्री येतात, काही आपले नितीनजी गडकरी हवेतून आले, हवेतून पाहणी केली, हवेतून पाहणी करून त्यांना काय दिसलं असणार? बरं, आणणारे कोण त्यांना? तिथले पालकमंत्री, त्यांनी प्रत्यक्ष रस्त्यावरती उतरवलंच नाही, कारण पितळ उघडं पडलं असतं, हवेतून त्यांना काही दिसलं नाही. आणि तरी पण त्यांनी एक गोष्ट मान्य केली, नितीन गडकरी साहेबांनी, एक चांगले व्यक्ती आहेत ते, त्यांनी एक गोष्ट मान्य केली की बाबा हे जे काही घडलंय याची दिलगिरी मी व्यक्त करतो देशाचा बांधकाम मंत्री असल्या कारणाने. जर महोदय तुम्ही चांगले आहेत, आम्ही तुमचे फॉलोअर आहोत, तुमचे विचार आम्हाला पटतात, एवढे जर तुम्ही चांगले आहेत तर माझं तुम्हाला एक सांगणं आहे, मग हे एवढे मृत्युमुखी पडलेले, हे आम्ही वारंवार सांगतोय, हे अपघात नसून एक खून आहे सरकार आणि ठेकेदारांनी केलेलं. एक गुन्हा सन्माननीय गडकरी साहेबांवरती पण दाखल झाला पाहिजे 302चा, आणि त्यांनाही त्याच्यात अटक झाली पाहिजे, ही पण आमची मागणी आहे.
कारण अशा पद्धतीने जर आपण आंदोलन केलं नाही, अशा पद्धतीने गेलो नाही तर उद्या तुमच्या आमच्यातले पण अनेक जण कित्येक जण जाऊ शकतात. कारण कोकणाला आज कोणी वाली उरलेला नाहीये. जे आहेत हे सगळे भ्रष्ट नेते आहेत, हे सगळे त्या ठेकेदारांशी यांचं संगनमत चालू आहे आणि त्यामुळे हा रस्ता पूर्णत्वास जात नाहीये. हे आमची म्हणजे एकंदरीत सगळी एवढे वर्षात केलेली पाहणी त्याचा आमचा हा याचा अंदाज आहे. तिन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री, PWD मंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून हे सगळे ज्याला जबाबदार आहेत. एकच मुख्यमंत्री नाही, गेल्या 17 वर्षामध्ये मला वाटतं 3 मुख्यमंत्री झाले असतील, 3-4. हे सगळे याला जबाबदार आहे. सगळ्यांवरती 302चा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, ही राज्यपालांकडे आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यासोबत हे सगळे आमदार खासदार यांनाही सोडायचं नाहीये आणि आम्ही सोडणारच नाही. आमची मागणीच आहे ना, जे दोषी आहेत त्यांनी तो एक एक 302चा गुन्हा त्यांच्यावर दाखल झालाच पाहिजे. कारण हजारो लोक मरतायत तरी तुम्हाला त्याची कसली चिंता नाहीये. फक्त तुमचं तुम्हाला राजकारण दिसतंय, ठेकेदारांकडून मलिदा किती घ्यायचा, टक्केवारी ती तुम्हाला कळते. सगळ्याच राजकीय पक्षांचे असलेले आमदार, खासदार, नेते, मंत्री हे सगळे याच्यामध्ये भ्रष्ट आहेत.
नारायण राणेंच्या सिंधुदुर्गमध्ये तोच
प्रमुख कारण अशी आहे जे आमच्या निदर्शनाला आलं ते असलेले स्थानिक आमदार खासदार हे स्वतःच्याच कार्यकर्त्यांना सांगतात की आधी जमिनी देऊ नका. काही ठिकाणी जो जमिनीचा वाद आहे ना, आधी जमिनी देऊ नका, तुम्हाला आणखी भाव वाढवून देतो. त्यांना भाव वाढवून द्यायचा नसतो कार्यकर्त्यांना, त्या बदल्यात त्या ठेकेदारांना सांगतो तुम्हाला एवढा रस्ता खाली करून मिळणार नाही, आधी माझं काय ते क्लिअर करा. ते क्लिअर झाल्याच्या नंतर त्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना सांगतात नाही नाही मी वरती प्रयत्न केले होत नाहीये, जाऊ द्या आता ते देऊन टाका. काही ठिकाणी असं झालंय, पण काही ठिकाणी अडवून असे धरले त्याच्यामध्ये 4 कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट सोडून निघून गेले. एका बाजूने सांगतात चांगला रस्ता झाला पाहिजे, दुसऱ्या बाजूने या आमदार खासदारांची मंत्र्यांची टक्केवारी द्यायची आहे ठेकेदाराला, तो ठेकेदार चांगला रस्ता देणार कुठून आणि त्याला परवडत नाही म्हणून अशी 4 कॉन्ट्रॅक्टर काम सोडून निघून गेलेले. आणि म्हणून अर्धवट अवस्थेत जो रस्ता आहे ना, हा फक्त आणि फक्त दोष जर कोणाचा असेल तर हे नालायक जे राजकारणी लोक आहेत, आमदार खासदार आणि संबंधित मंत्री हे आहेत, याला जबाबदार
काल परवा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे सिंह भोसले यांनी पाहणी केली. तुमची काही वार्ता किंवा भेट?
नाही. आम्हाला काय माहितीये का, आतापर्यंतचा इतिहास आहे, जिथपर्यंत तुम्ही कार्य करत नाही ना, अरेला कार्य म्हणत नाही, तिथपर्यंत आपल्याला कोण विचारत नाही. आतापर्यंत प्रामाणिकपणाने निवेदनं दिली गेली, 2.5-3 वर्ष आंदोलन करताय, आपलं स्वतःचं काम धंदा घरदार सोडून आंदोलन करताय.
आमच्या अजयराव वगैरे आता ही मंडळी सगळे जाऊन स्वतःच्या खर्चाने जातात, कामधंदा सोडून सगळे सर्वे करतायत, त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित मंत्र्यांना, संबंधित ठेकेदारांना ते सगळं पुरवतायत. बाबा या ठिकाणी एवढा पॅच बाकी आहे, हे असे मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, इथून एक मार्ग सरळ गेलेला आहे, चांगला आहे, सुसाट जाण्यासारखा, 70, 80, 90च्या स्पीडने लोक जात आहेत, पण तो संपता संपताच मोठा खड्डा आहे, तिथे गाड्या जाऊन पडताय, पाठच्या गाड्या त्यांना जाऊन ठोकताय. ही परिस्थिती अशी असल्या कारणाने त्यांच्या निदर्शनाला आणून दिलं. आणखी काय करायचं, परंतु याच्या लक्षात येत नाहीये. म्हणून आता नावेळा चाललेला आहे. आम्ही श्रद्धाळू आहे, आम्ही धार्मिक आहोत, कोकणातले लोक आहोत, आम्हाला कुठली विटंबना देवाची करायची नाहीये. आम्ही श्रद्धेपोटी परमेश्वराला विनंती करतोय की बाबा आता आम्ही घरात घरात नाही गणपती बसवत आहे, आम्ही महामार्गावरतीच गणपती बसवतोय, इथेच तू ये आणि कमीत कमी पुढचे लोकांचे प्राण जाणारे वाचवून हे नालायक, हे दुर्बुद्धी सुचलेले हे राजकीय नेते आहेत ना, यांना सुबुद्धी दे आणि मार्ग तरी पूर्णत्वास जाऊ दे.
काही दिवसापूर्वी
महामार्ग काय माहितीये, एक बघा, ह्या नेत्यांना भेटून कुठल्याच, आम्ही कोणाचं नाव घेत नाही, सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांकडे विषय घेऊन गेल्याच्या नंतर काय होतंय, ते त्याचं फक्त राजकारण करतात. अजिबात त्यांना त्या कोकणाशी संबंध नाही आहे, लोक जनतेशी संबंध आहे, जे मृत्युमुखी पडले त्यांच्याशी काही संबंध नाही, जे त्यांच्या पश्चात राहिलेले आहेत त्यांच्याशी काही संबंध नाही. हे जर असलं असतं तर तुम्ही एवढे पॉवरफुल नेते आहेत राज्यामध्ये, विरोधी पक्षामध्ये, त्यांनी सत्ताधाऱ्यांना या विषयासाठी आता बघा ना, एवढे अधिवेशन होत आहे, अधिवेशनमध्ये एक तरी कुठला मंत्री, आमदार, खासदार, लोकसभेत खासदार एक तरी प्रश्न विचारतोय, विधानसभेमध्ये एक तरी आमदार प्रश्न विचारतोय, एवढे मृत्युमुखी पडले याला जबाबदार कोण, एवढे जे खून झाले या खुनाचा जबाबदार कोण, एवढे जे मृत्युमुखी झालेले आहेत त्यांना का मोबदला मिळत नाहीये, विमान दुर्घटनेवाल्यांना 1 करोड देत आहे, मग इथल्या लोकांचं जीव आणि त्यांच्या जीवामध्ये काही फरक आहे का? म्हणून कुठल्याही नेत्याकडे आम्ही स्वतःहून जाणार नाही आणि आम्हाला तशी गरज पण वाटत नाही, कारण ते फक्त सोयीचं राजकारण करतील, या आंदोलनाचा उपयोग काहीतरी फायदा घेऊन, याच्या पलीकडे त्यांच्याकडून आम्हाला काही अपेक्षा नाही.
म्हणजे बऱ्याच वर्षात.
एकाच ठिकाणी या आपण हा टप्प्याटप्प्याने प्रत्येक तालुक्यात रोज एक एक दिवस उत्सव साजरा करून शेवटच्या दिवशी त्याच गणपतीला आपण या राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्या निवासस्थानाच्या समोर आणून बसवू, तेव्हा तरी त्यांचे डोळे उघडू देत, जेणेकरून पुढचे तरी मृत्यू वाचतील, हा आमचा प्रयत्न आहे. आणला समृद्धी महामार्ग हा 701 किलोमीटरचा आहे, तो 2019 ला सुरुवात केली त्याची कामाची प्रत्यक्ष आणि मे 2025 ला पूर्ण करून टाकला. अवघ्या किती वर्षात बघा, 701 किलोमीटर. आणि आपला मुंबई गोवा महामार्ग 471, फक्त 471 किलोमीटर, 16 वर्ष झाली 2010 पासून, अजून पूर्ण होत नाहीये. म्हणजे त्याच्यासाठी आम्ही सांगतोय ना, किती भ्रष्टाचार इथे होतोय तो बघा, लक्षात घ्या.
आपल्याला ही परिस्थिती का ओढवली आहे कोकणावर? कारण कोकणाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणी वाली उरलेला नाहीये. अंतर्करणापासून मनापासून काम करण्याची कोणाची इच्छा राजकीय नेत्यांची नाहीये. आमची मागणी होती 25 किलोमीटर, 25 किलोमीटर अंतरावरती निदान तरी एक सुलभ शौचालय पाहिजे. कारण का, ज्या सहकुटुंब सहपरिवार लोक जातात, पर्यटक असू देत, कोकणवासी असू देत, लोकांना शौचालयासाठी कुठे जागा नाही. एक गाडी थांबून मला वाटतं 2019 की 20च्या दरम्यान, बरोबर आता माझ्या वर्ष लक्षात नाही, एक गाडी थांबवली, ड्रायव्हर एक लघवीसाठी बाजूला गेला उतरून, पाठून जो ट्रक आला त्या गाडीला ठोकून गेला. 6 पैकी 3 जण त्याच्यात मृत्युमुखी पडली. मग हे आम्ही त्याच्यामुळे आम्ही ज्या काही मागण्या आमच्या आहेत त्याही आता तुम्हाला देतोय. 25 किलोमीटर अंतरावरती एक एक आपल्याला सुलभ शौचालय पाहिजे, कारण त्याशिवाय लोकांची जी सोय आहे ती होणार नाही. त्यानंतर जो आमचा महत्वाचा मुद्दा आहे, जो आज तुमच्या माध्यमातून पण सांगतो, तुम्ही पण कोकणातले असाल नसाल मला माहिती नाही, कोकणातल्या लोकांना सदैव चाकरमानी म्हणतात. चाकरमानी म्हणजे चाकर म्हणजे कोण, तर नोकर, दास, सेवक. आज आमच्यातले कित्येक जण सगळे व्यावसायिक झालेले आहेत, तरी पण आम्हाला हिनवणू तो शब्द मिळतोय, हिनवण्यासारखा शब्द आहे चाकरमानी म्हणजे चाकर. सदैव आम्हाला चाकर, नोकर, हेच दास, हेच तुम्हाला उल्लेखायचे आहे काय? मला मीडियाच्या माध्यमातून तुम्हालाही सांगायचं आहे, तुम्ही पण मीडियावरती दाखवत असता की चाकरमानी मोठ्या संख्येने आता गणेश उत्सवाला जाणार. चाकरमानी शब्द वापरू नका, कोकणवासी म्हणून वापरा, ही मला तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
आम्ही मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीकडून आज आपल्या माध्यमातून असे जाहीर करतो की 2010 सालापासून आजपर्यंत मुंबई गोवा महामार्गाचे काम चालू असताना जवळपास 4531 प्रवासी मृत्युमुखी पडले असून अनेक कुटुंबाच्या कुटुंब या महामार्गावर संपुष्टात आली आहेत. तरी या महामार्गाचे काम पूर्ण होत नाही. आजपर्यंत मृत्यू झाले तेवढे पुरे. आता यानंतर तरी मृत्यू होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन घेत आहोत. आतापर्यंत झालेले 4531 मृत्यू हे अपघाती नसून सरकार आणि ठेकेदार यांनी केलेले खून आहेत असे आमचे ठाम मत आहे आणि म्हणून यांच्यावर 302 कायद्याअंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल व्हावा. तसेच जे मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्या नातेवाईकांना अर्थसहाय्य मिळावं व जे तरुण आहेत त्यांना PWD सरकारी अशा खात्यांमध्ये नोकरी मिळावी यासाठी आम्ही आंदोलन घेत आहोत. सरकारचे कान आणि डोळे उघडण्यासाठी यावर्षीचा गणपती उत्सव आम्ही याच महामार्गावर मुंबई गोवा महामार्गाचा महाराजा म्हणून साजरा करणार आहोत. त्या आंदोलनाची रूपरेषा खालील प्रमाणे असेल. रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी मुंबई गोवा महामार्ग पळस्पे येथे सकाळी 11 वाजता पाटपूजन सोहळा करण्यात येईल. त्याच्यानंतर पुढच्या रविवारी 17 तारखेला 17 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता पेन येथे पाद्यपूजन सोहळा पार पडेल. बुधवार दिनांक 27 ऑगस्ट श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी 11:30 वाजता लांजा येथे प्रत्यक्ष या आंदोलनातील गणपती उत्सवाला सुरुवात होईल. 28 ऑगस्ट 2025 रोजी ठिकाण पाली रत्नागिरी महाआरती वेळ दुपारी 12 वाजता. असं करत करत ठिकाण संगमेश्वर, ठिकाण चिपळूण, खेड, पोलादपूर, लोणेरे असं करत करत मानगाव इथे 2 सप्टेंबर रोजी पोहोचणार आहे आणि मानगाव 2 वाजता इंदापूर रात्री 8 वाजता, त्याच्यानंतर पुढे कोलाड जवळ नंतर ठिकाण नागोठणे, त्याच्यानंतर पळस्पे असं करत 5 सप्टेंबर रोजी आम्ही पळस्पेला असू दुपारी 2 वाजता आणि 6 सप्टेंबर रोजी ठिकाण डायरेक्ट वर्षा बंगल्यावरती जाणार आहोत आणि मग तिथे उत्सव साजरा करून त्याचं विसर्जन करण्यासाठी आम्ही गिरगाव चौपाटीला पुढे जाणार आहोत. असं ही आपल्या या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
महत्वाचा शेवटचा एक मुद्दा सांगतो याच्यामध्ये. आता तुम्हाला माहिती आहे, आता सांगितलं की 2010 पासून हा मुंबई गोवा महामार्गचा काम चालू झालेलं आहे, पण 2025 संपत आलं येईल आता, तरी काय पूर्णत्वास झालेलं नाहीये. तरी पण गरज नसताना आधी ह्याची गरज आहे ते करत नाही, तेवढे मृत्युमुखी पडत आहे, तरी पण कोकण एक्सप्रेस हायवे हा नवीन एक हाताशी घेत आहे आणि त्याचं भूसंपादनाची पण सुरुवात झालेली आहे. याला सागरी महामार्ग म्हणून संबोधत आहे. असलेलं पूर्ण करायचं नाही, दुसरं घ्यायचं. ह्याच्यातच किती भ्रष्टाचार होतोय हे दिसतोय. कारण तिकडचे आता पैसे ठेकेदारांकडून खाऊन संपले, आता नवीन काहीतरी घेऊन तिथे मोठ्या प्रमाणात खायचं आहे. हा याच्यातून समोर उद्देश यांचा दिसतोय. आणि म्हणून तुम्ही पण सर्व पत्रकारांनी निदान तरी पुढचे मृत्यू थांबवण्यासाठी याच्यामध्ये प्रामुख्याने लक्ष घालावे अशी मला तुम सर्वांना विनंती आहे.
एकूणच
प्रवास केला. 5 तारखेला इकडनं गोव्यापर्यंत गेलो आणि तिकडनं आत्ता थेट इथं आलोय. आंघोळ केली फक्त घरी आणि थेट इथं आलोय. मला जाताना 16 तास लागले, येताना 16 तास लागले. आणि डायव्हर्शन किमान 2500 मीटर तरी अगोदर पाहिजे. डायव्हर्शन नाही, एकदा घुसलं तिकडं का पुढे गेलं तर रस्ता बंद, पुन्हा गाडी रिव्हर्सला आणायची. म्हणजे तीही काळजी घेतलेली नाही अजिबात. आणि त्याच्यामुळे 2-3 ठिकाणी अगदी 4-4 5-5 किलोमीटर पुढे जावं लागलं आणि परत यावं लागलं. ही अवस्था आहे.
पण पोलीस तुम्हाला परमिशन देईल नाही करण्यासाठी.
अहो काय बोलताय, पोलिसांचं परमिशन आता पण मागायचं? 4531 बळी घेतल्यानंतर पण पोलिसांचं परमिशन मागायचं का? देश स्वतंत्र आहे ना, आपण हे स्वतंत्र देशाचे नागरिक आहोत ना, आणि आपण प्राण लोकांचे वाचवण्यासाठी पोलिसांचं परमिशन, खड्ड्यात गेले असले परमिशन वगैरे टाका ना आम्हाला जेलमध्ये, द्या ना आम्हाला फाशी, तयार आहोत आम्ही.
या असल्या गोष्टी आम्ही परमिशन मागायचं? बाहेरचे लोक येतात इथे धिंगाणे घालतात, त्यांना कसलं परमिशन नाही. आणि चांगलं करण्यासाठी परमिशन नाही घेत आम्ही, परमिशन आणि नाही घेणार. बिन परमिशन शिवाय, बिन कुठे पत्रव्यवहार केल्याशिवाय आम्ही उत्सव हे आंदोलन करणार.
ठेवायचा
अजून एक गोष्ट
आतापर्यंत प्रत्येकाने येऊन तिथे तारखा दिल्या आहेत. तुम्ही बघित असाल गेल्या किती वर्षात किती मंत्री जातात,
नाही, अजून
ते झालाच बंद.
तुम्ही तुमच्या मीडियाला दाखवता हे मंत्री आले, यांनी तारीख दिली, एवढ्या याच्यात पूर्ण करणार, तेवढ्या यांच्याकडून काही होत नाही. हे फक्त तिकडे लोकांना आश्वासन देतात, कारण यांचं कामच आहे ना आश्वासन देणं.
जे स्पॉट ठरवलेत ना त्या स्पॉट त्या ठिकाणी आता जिथे खड्डे होते तिथे हॉटमिक्स टाकून सुरुवात केली रात्री मग.
सुरुवात केलेली आहे.
सर
आणि आज तुम्ही बातमी लावल्या आणखी करतील.
महत्वाचं म्हणजे
हा बोला.
सर, माझा एक प्रश्न होता की आत्ता या महामार्ग.
स्पष्ट म्हणणं आहे, आम्ही कोकणवासी आहोत. आम्ही जी कोकणवासी आहोत, आमची कोकणवासी म्हणून संघटना आहे, आम्ही त्याच्यात निर्णयच घेतलेला आहे. आमच्या घरी जायला आम्ही टोलच भरणार नाही. रस्ता पूर्ण झाल्याशिवाय पण आम्ही आमच्या घरी जायला टोल का भरावा? तुम्ही भ्रष्टाचार करा, करोडो रुपये तुम्ही खा आणि टोल आम्ही भरायचा, आम्ही टोलच भरणार नाही. काय व्हायचं त्या तिची आधी रस्ता तरी पूर्ण होऊ दे, नंतर बघू टोल नाके चालू झाल्यानंतर.
हे कोकण
कोकणच्या विकासाच्या आड आणखी किती स्पष्ट सांगू, हेच सगळे राजकर्ते लोक आहेत ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो, हेच खरे कोकणाच्या विकासाचे मारेकरी आहेत.
तुम्ही मग उदय सामंत यांची भेट घेतली का तुम्ही काही?
आम्ही का कोणाची भेट घ्यावी?
मागे झालेलं आपलं आमरण उपोषण, आपल्याला डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी फोन, व्हिडिओ कॉल फोन करून सांगितलं की तुम्हाला भेट देतो, दिली का भेट? हे भेटी घेतात का जोपर्यंत यांची कामं नसतील?
ऑफिशियली पत्र देतो,
आणि कशाला भेट घ्यायचं? हे आता 18 वर्ष रस्ता नाही झाला, एवढे सगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि आंदोलन करण्यासाठी आता त्यांच्या काय भेटी घ्यायच्या?
आंदोलन अजूनपर्यंत ती भेट नाकारली गेली.
नाही.
अशाच नाकारत्या सरकारला का आम्ही सपोर्ट करायचं आणि का त्यांच्याकडनं परमिशन घ्यायची? आम्हाला कुठल्याही सरकारची, या नाकारत्या सरकारची परमिशनची गरज नाहीये. कारण पूर्वी गोऱ्या इंग्रजांचं राज्य होतं आणि आता हे काळे इंग्रज आपल्यावरती राज्य. हे काळे इंग्रजांचं आम्ही काय ऐकावं? हा पूर्ण कोकणकरांनी केलेला उठाव आहे आणि आता कोकणकर पूर्णपणे पेटून उठलेला आहे आणि आता ह्यांना कळेल की कोकणाची ताकद काय असते आणि कोकणी जनता काय करू शकते.